नमस्कार मंडळी, मी अथर्व. आज मी आलोय पुण्यातील एक खास आणि भक्तिमय ठिकाण बघायला, दिघी दत्तनगरमधील श्री दत्त मंदिर. चला माझ्यासोबत या मंदिराची सुंदर सफर करूया. हे आहे मंदिराचे प्रवेशद्वार. आता आपण मंदिरात जातोय, तर चला तर जाऊया. आतमध्ये गेल्यानंतर दत्त महाराजांची त्रिमूर्ती असलेली भव्य मूर्ती दिसते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक. गुरुवारी इथे भक्तांची गर्दी असते. सगळीकडे भक्तीचं वातावरण असतं. नारळ, हार, उदी अर्पण करत भक्त दर्शन घेतात. मंदिराचा परिसर स्वच्छ आणि शांततामय आहे. ध्यानधारणा करण्यासाठी अगदी योग्य आहे. आरतीच्या वेळी तर वातावरण एकदम दिव्य वाटतं. टाळ, मृदुंग मनाला वेगळ्या दुनियेत घेऊन जातात. दर गुरुवारी दत्त जयंतीला विशेष पूजन आणि अभिषेक आणि महाप्रसाद योजला जातो. दर्शन घेत असताना मला एक ज्येष्ठ महिला भेटल्या. त्यांनी मला म्हणलं, माझ्याकडे एक श्री गुरु दत्तात्रेयाचे गाणं आहे, मी म्हणते. हा म्हणा.
दत्ता अवधूता मला माहूरला नेणार, गुरुच्या मठात लावील तुळस, लावील तुळस, माझ्या गुरुचा उपवास. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार, मला माहूरला नेणार. गुरुच्या मठात लावीला हुंबर, लावीला हुंबर, आहे दिगंबर. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी येणार, मला माहूरला नेणार. गुरुच्या मठात लावीला पिंपळ, लावीला पिंपळ, सोनी सुरीचा कळस. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार, मला माहूरला नेणार. गुरुच्या मठात लाविली जाय जुई, लाविली जाय जुई, माझ्या गुरुची पुण्याई. दत्ता अवधूता तुम्ही कधी हो येणार, कधी हो येणार, मला माहूरला नेणार. गुरुच्या मठात बसले जाऊन, बसले जाऊन, बोध घेतला लिहून.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा गिफ्ट ऑफ नेचर चॅनल.